नमस्कार, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. अखेरकार जी आहे भेंडवळच्या घटमांडणीची भविष्यवाणी ही जाहीर झालेली आहे. सकाळी 5:30 वाजताच भेंडवळच्या घटमांडणीचं भाकीत त्या ठिकाणी सारंगधर महाराज व त्यांचे सारंगधर महाराज आणि त्यांच्यासोबत पुंजाजी महाराज यांनी त्या ठिकाणी ही भविष्यवाणी जी आहे ती जाहीर केलेली आहे. तर या ठिकाणी सकाळी 5:30 वाजता त्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर सर्व त्या ठिकाणी जे आहे दिंडी गावातनं चालत आली आणि सर्व लोक त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी प्रत्येक गोष्टीचं सूक्ष्म अशा प्रकारे त्या ठिकाणी निरीक्षण केलं आणि प्रत्येक गोष्टीचा त्या ठिकाणी जे भविष्यवाणी आहे, भाकीत जे आहे ते त्या ठिकाणी वर्तवलं. आपण या व्हिडिओमध्ये स्वतः सारंगधर महाराज यांच्या तोंडूनच सर्व भविष्यवाणी ऐकून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत जुळलेलं राहायचं आहे. त्याचबरोबर घटामध्ये काय काय निरीक्षण त्यांनी केलं हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. त्यामुळं व्हिडिओशी जुळलेले राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून घ्या. तर या ठिकाणी जे आहे महाराज आल्यानंतर त्यांनी सूक्ष्म अशा प्रकारे जे आहे तो मधामध्ये खोदलेला जो खड्डा होता त्याच्यामध्ये 4 ढेकळं, घागरी, त्यानंतर त्यावर ठेवलेले पदार्थ, या वेगवेगळ्या गोष्टींचं सूक्ष्म अशा प्रकारे निरीक्षण केलं. तसंच धान्याचं सुद्धा प्रत्येक 18 प्रकारच्या धान्याच्या प्रत्येक धान्याच्या ठिकाणी जाऊन एकेका ठिकाणी जाऊन सूक्ष्म अशा प्रकारे निरीक्षण केलं आणि त्याच्यामध्ये जे काही बदल झालेले असतात, किंचित बदल झालेले असतात, त्याच्यावरनं जी आहे ती भविष्यवाणी ठरवण्यात आली. यावेळेस मात्र काही वेगळ्या गोष्टी सुद्धा घडलेल्या आहेत ज्या की काही वर्षांपासून घडलेल्या नाहीत. 50 वर्ष झाले तरी घडलेल्या नाही आहेत. 50 वर्षानंतर काही काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत ज्या की धक्का देणाऱ्या आहेत. म्हणजेच की त्या ठिकाणी समजा पृथ्वीचं संकट आलं किंवा राजा व राजाच्या गादीचं प्रतीक जे असतं त्याच्यावरतीच वेगळे बदल आलेले आहेत, ते तुम्ही स्वतः महाराजांच्या तोंडून त्या ठिकाणी ऐकणार आहेत. तर आता आपण सरळ जाऊया, कुठलाही वेळ न घालवता सरळ जाऊया सारंगधर महाराज यांच्याकडे आणि ऐकूया त्यांच्या तोंडूनच या वर्षीची भेंडवळची घटमांडणीची भविष्यवाणी.
हो, या वर्षीचे भेंडवळच्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे पीक पाणी जे आहे ते सर्वसाधारण पिकाची परिस्थिती राहील आणि पावसाळा जो आहे तो पहिला महिना थोडा लहरी स्वरूपाचा आहे, पेरणी सार्वत्रिक होणार नाही. दुसरा महिना जो आहे तो सार्वत्रिक पाऊस होईल आणि भरपूर पाऊस होईल. तसंच तिसरा महिना जो आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे. चौथा महिनासुद्धा भरपूर पावसाचा आहे आणि अवकाळी पाऊससुद्धा आहे. एकूण काही ठिकाणी अतिवृष्टी होईल असा यावर्षीच्या पावसाच्या बाबतीतचं भाकीत या ठिकाणी वर्तवलं जाते. तसंच जे राज्याची परिस्थिती देशाची परिस्थिती ही जी आहे करंजी नसल्यामुळे एकूण आर्थिक परिस्थिती पुरी विस्कटलेली राहील. तसंच राज्याची जी परिस्थिती आहे तर गादी नाही आहे. जो पानविळा ठेवलेला असतो तो गादी नाही, राजा आहे पण तो अंटा पडलेला आहे. आज गेल्या 45 वर्षापासून मी हे भाकीत सांगतो, पाहतो मांडणार, पण गादी नाही असा म्हणजे कधीतरी असं घडलं नाही. राजा नाही असं घडलं पण गादी नाही असं कधीतरी घडलं नाही. त्यामुळे त्या गादीविशेष फारसं असं सांगता येत नाही, परंतु थोडक्यात असं सांगता येईल की आमच्या आता ते अंदाजाप्रमाणे असं सांगता येईल की काही राज्यात राष्ट्रपती राजवट लागू शकते.
पुरी गायब आहे तर काही
पुरी गायब आहे. पुरी गायब असल्यामुळे पृथ्वीवर अनेक प्रकारचे संकट, नैसर्गिक संकट येऊ शकते. तसंच युद्धामुळे सुद्धा पृथ्वीचा नाश होऊ शकते.
पृथ्वीचा भाग काही आपला जाऊ शकतो का, देशाचा भाग इतर राज्याच्या ह्याच्यात?
नाही, देशाचा भागाचा नाही सांगता येत, त्याच्यात पृथ्वीचा भाग म्हटलं म्हणजे सर्व झालं त्याच्यात. तर युद्ध आपल्या शेजारील जे राष्ट्र आहेत आणि आपलं जे संरक्षण खातं आहे ते ठीक आहे, त्यामुळे आपलं युद्ध होणार नाही असं वाटते. परंतु जर झालंच तर मात्र महायुद्धासारखी परिस्थिती निर्माण होईल, त्यामुळे पृथ्वीचा नाश होऊ शकेल. पृथ्वीचा नाश होणे म्हणजे पृथ्वीच गायब होणे असं नाही आहे, पृथ्वीवरील लोकसंख्येचा नाश होणे याच नाव पृथ्वीचा नाश होणे. तसंच रोगराईचं प्रमाण वाढेल थोडं. याप्रमाणे यावर्षीचं भेंडवडच्या मांडणीचं भाकीत होतं.
पारावरची मांडणी,
पीक परिस्थिती कशी राहील?
पीक परिस्थिती सर्वसाधारण राहील, कारण जे खास म्हणजे तूर आहे हे पीक चांगलं राहील, ज्वारीचं पीक चांगलं राहील, पण मंदी राहील. एकदम उडदाचं पीक जे आहे ते साधारण पीक येईल, नासाडी होईल काही भागात, पण उडदाच्या भावात तेजी येईल. मूग साधारण राहील, तिळाच्या भावात तेजी राहील आणि बाजरीसुद्धा चांगलं पीक आहे. गहू, हरभरा हे रब्बी पीक आहेत, एकूण मोगम आहेत. तसंच तेलवाण जे आहेत, तेलवानात मोगम आहेत, काही ठिकाणी नासाडी होईल आहे, त्यामुळे तेलवानाचे भाव वाढतील, तेलाचे भाव वाढतील.
महाराज, देशाची आर्थिक स्थिती कशी राहणार आहे?
आर्थिक परिस्थिती फार अडचणीची राहील.
आपण शेतकऱ्यांसाठी काही संदेश दिला होता काय?
शेतकऱ्यांसाठी एकूण एक आहे की पहिल्या महिन्यात पाऊस लहरी स्वरूपाचा दाखवला, त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारच्या पेरणीची घाई करू नये. भरपूर पाऊस झाल्याशिवाय पेरणी कोणीही काढू नये. जर केली तर त्यामुळे दुबार पेरणी करायचं संकट आपल्यावर येऊ शकते. म्हणून पहिल्या महिन्यात ज्या ज्या भागात भरपूर पाऊस होईल त्यांनीच पेरणी करावी असं शेतकऱ्यांकरता.
पारावरची मांडणी आपली घट मांडणी, याचा सारांश काय दोन्ही याचा?
पारावरची जी घटमांडणी आहे त्याच्यात माल तांबडा पडलेला आहे, त्यामुळे इकडे सुद्धा दाखवते की पाऊस जास्त आहे तर मालाची नासाडी होईल.
आणि मालाची नासाडी झाल्यामुळेच पाहिजे असा मालाला भाव भेटणार नाही, त्यामुळे आर्थिक परिस्थिती विस्कटलेली राहील आणि राजावर तणाव असल्यामुळे सर्वच आर्थिक परिस्थिती देशाची बिघडलेली राहील.
तर अशा प्रकारे जे आहे सारंगधर महाराज यांनी भेंडवळच्या घटमांडणीची भविष्यवाणी या ठिकाणी सांगितलेली आहे. नेमके त्यांना काय काय बदल दिसले घटामध्ये, त्यांच्यावरनं त्यांनी काय काय त्या ठिकाणी अंदाज बांधले, काय काय त्या ठिकाणी भविष्यवाणी केली, हे संपूर्ण त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. यावर्षीचा पीक पाण्याचा जो प्रश्न होता तो सर्वसाधारण येईल अशा प्रकारे सांगण्यात आलेला आहे. तसेच पावसाळ्याचं जे 4 महिन्यांचं जे प्रतीक असतं, ते 4 ढेकळे असतात, पावसाळ्याचा अंदाज असा देण्यात आलेला आहे की पहिला महिना हा लहरी स्वरूपाचा राहील. लहरी स्वरूपाचा असल्यामुळे त्यांनी सर्व शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की पेरणीची घाई करू नका. ज्या भागामध्ये चांगला पाऊस पडेल त्या भागातील शेतकऱ्यांनीच पेरणी करा, ज्या भागामध्ये पुरेसा पाऊस नसेल त्या शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नका, असे आवाहन देखील सारंगधर महाराज यांनी सर्व शेतकऱ्यांना केले आहे. दुसरा महिना जो आहे तो चांगल्या पावसाचा असेल, तिसरा महिना देखील चांगल्या पावसाचा राहील, चौथा महिना चांगल्या पावसाचा, मात्र या चौथ्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह थोडाफार नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. तसेच चौथ्या महिन्यामध्ये अतिवृष्टी सुद्धा होऊ शकते असा सुद्धा अंदाज बांधण्यात आलेला आहे. साधारणतः बघता दुसरा महिना व तिसरा महिना हा चांगल्या पावसाचा असणार आहे असा अंदाज जो आहे या भेंडवळच्या घटमांडणीमधनं येतोय. त्याच्यानंतर त्यांनी जे आहे प्रत्येक पिकाचं देखील त्या ठिकाणी जे आहे भविष्यवाणी सांगितली, भाकीते सांगितली. यामध्ये अनेक ठिकाणचे जे आहे त्या ठिकाणी जे आहे परिस्थिती जी आहे ती मोगम स्वरूपाची राहील, म्हणजे सर्वसाधारण असे स्वरूपाची राहील. त्यामध्ये तुम्ही ऐकलेच की प्रत्येक पिकाची त्यांनी सांगितलेली आहे. त्याच्यानंतर जे आहे एक काही काही त्याच्यामध्ये अशा गोष्टी घडलेल्या आहेत ज्या की गेल्या काही कित्येक वर्षापासून घडलेल्या नाहीत. जसं की महाराजांनी सांगितलं त्या ठिकाणी पान व सुपारी होती, मात्र त्याच्यावरची सुपारी तर त्या ठिकाणी सरकलेली होती, मात्र ते पान गायब झालेलं होतं. गेल्या 45 वर्षांमध्ये त्यांनी 45 वर्षापासून ते करतायत सारंगधर महाराज भविष्यवाणी आणि भाकीते, तेव्हापासून जे आहे त्यांना हा प्रकार कधीच घडून आलेला दिसलेला नाही की गादी गायब झालेली असणार आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे करंजी सुद्धा गायब होती, त्यामुळं आर्थिक सुद्धा परिस्थिती ढासाळेल देशाची, असं सुद्धा एक अंदाज, अशी सुद्धा एक भाकीत जे आहे या भेंडवळच्या घटमांडणीमध्ये यावर्षी करण्यात आलेला आहे. तर आता आपण जाऊया थेट जे आहे ज्या ठिकाणी ही भाकीते झाली होती, ज्या ठिकाणी महाराजांनी सूक्ष्म अशा प्रकारचं निरीक्षण करून जे आहे एक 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 भाकीत वर्तवलं होतं त्या घटामध्ये, त्या घटामधनं डायरेक्ट आपण आता जाऊया तिथं आणि तो व्हिडिओ आपण बघूया आणि महाराजांच्या तोंडून तिथली ही भविष्यवाणी ऐकूया.
हे कुलदेवत आहे, स्थिर आहे, म्हणजे मोगम आहे. फक्त दोन बोट आतल्या दिशेने आहे थोडेफार. कपाशी मोगम आहे, अनिश्चित पीक या पिकाची.
ज्वारी आहे, ज्वारी आतल्या दिशेनं दोन दात आहे, दोन दाणे आत जायला. साधारण पीक राहील, नासाळी राहील, आतमध्ये आहे. तर तूर हे मोगम आहे. मोगम याचा अर्थ आहे अनिश्चित, कुठे कमी जास्त येऊ शकते. आत आहे थोडीशी काय. मूग मोगम आहे, एक दाणा आतल्या दिशेला आहे. उडीद आहे, उडीद उडदाचा दाणा एक दाणा बाहेर आहे आणि एक आतही आहे.
आहे, बातमी आहे, पानविळा कायम आहे 12 वरच्या बाजूला.
तेव्हा सारांश सांगा, तेव्हा सारांश सांगा, सारांश सांगा.
एकूण पिकाची जी परिस्थिती आहे ते साधारण पिकाची परिस्थिती आहे. पावसाळा चांगल्या प्रकारचा आहे. एकूण जर विचार केला कपाशीचं पीक जे आहे अंबाडी हे कायम आहे. सरकी जे आहे ते मोगम आहे. ज्वारीचे दोन दाणे आतल्या दिशेने जायला आहेत. साधारण पीक ज्वारीचं. तुरीचं सुद्धा आतल्या दिशेने आहे थोडंसं, म्हणजे तेजी राहणार नाही, मंदी राहील, पीक येईल. ऊस सुद्धा मोगम आहे, एक दाणा थोडा आतल्या दिशेने आहे. उडदात मात्र तेजी दाखवते, उडदाचे 2-3 दाणे बाहेरच्या दिशेने आहे. पीक साधारण आहे, नासाडी होईल उडदाची पण. युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तरीही तुरीला त्रास होऊ शकते. राजा जो आहे राजा आहे पण अंडा पडेल आहे, पानविळा जो आहे तो नाही आहे. एकूण राजाच्या भोवती चांगल्या प्रकारचा म्हणजे तणाव राहील.
वडा, भजा, पापड हे सर्व आहे. समुद्रात पण पाणी आहे. खाणारे मुंगी, म्हैस गटात आहे. एकूण यावर्षीचा पिकाचा जर सारांश घेतला तर सर्वसाधारण पिकाचा साल आहे, कारण पावसाळा अधिक असल्यामुळे काही भागात जास्त पाऊस पडेल, त्या ठिकाणी नुकसान होईल. काही भागात चांगल्या प्रकारचा साधारण पाऊस पडेल, तिकडे पिकं चांगले येतील. अशी एकूण परिस्थिती आहे. सार्वत्रिक देशाची पीक परिस्थिती साधारण राहील. तसंच नारळाची जी मांडणी आहे ती अगोदर सांगितलीच आहे. माल तांबडा पडला आहे. त्या नारळाच्या मांडणीत पाच किडा जो आहे तो कायम आहे. खाणारे जे मुंगी, म्हैस, गाढव, पिसवा, कातणी, सुरळ आणि शेणातील किडा, एक पांढरा किडा आहे. या रूपाने या पिकातून निघले.
तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण घटमांडणी जी आहे ती घटमांडणी त्या ठिकाणी सविस्तरपणे सर्व शेतकऱ्यांना सांगण्यात आली. सकाळी पहाटे 5:30 वाजता ही भविष्यवाणीला सुरुवात झाली आणि त्या अगोदर 3:30 वाजल्यापासूनच त्या ठिकाणी शेतकऱ्यांची गर्दी जमा होण्यास सुरुवात झालेली होती. हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी शेतकरी उपस्थित होते. शेतकरीच नव्हे तर राजकीय व्यक्तिमत्व त्या ठिकाणी उपस्थित होते. खूप सारी गर्दी त्या ठिकाणी होती ही भेंडवडची घटमांडणी यावर्षीची ऐकण्यासाठी. त्यामुळं भेंडवडची घटमांडणी ही त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल किती अशा प्रकारची प्रसिद्ध झालेली अशी घटमांडणी आहे. गेल्या 350 वर्षापासून ही भेंडवडची घटमांडणी चालत आलेली आहे. ही 350 वर्ष अगोदर जी आहे चंद्रभान महाराज यांनी जी आहे ही भेंडवडची घटमांडणी सुरू केली होती आणि ती आत्ता देखील जशाला तशी चालू आहे. त्यांचे वंशज जे आहेत पुंजाजी महाराज ही ती त्यांची भविष्यवाणी घटमांडणी जी आहे ती कायम राखता आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी जे आहेत सारंगधर महाराज हे देखील ही भविष्यवाणी प्रत्येक वर्षी आता जाहीर करत आहेत. तर अशा प्रकारे जे आहे भेंडवडच्या घटमांडणीचं या वर्षीचं पूर्ण स्वरूप होतं. पावसाचं देखील त्यांनी भाकीत वर्तवलं. पावसाचे महिने जे आहेत, पहिला महिना लहरी स्वरूपाचा, दुसरा महिना चांगल्या पावसाचा, तिसरा महिना देखील चांगल्या पावसाचा आणि चौथा मात्र अतिवृष्टी व अवकाळी व नुकसानीचा महिना राहील असा देखील अंदाज जो आहे तो भविष्यवाणी जी आहे ती सारंगधर महाराज यांनी वर्तवलेली आहे या वर्षीच्या घटमांडणीविषयीची.
तर याच्यामध्ये अनेक काही काही गोष्टी घडल्या, त्याचा महाराजांना देखील पुरेसा असा अंदाज नाही, कारण कित्येक वर्ष ते गेले घटमांडणी करता आहेत, त्या वर्षापासून ही गोष्टी घडलेल्या नाहीत, मात्र स्पेशली या वर्षी घडलेल्या आहेत, त्यामुळं त्याचा काय आता परिणाम येईल हे आता समोर चालून आपल्याला कळेलच. आणि या वर्षीचं जे त्यांनी सांगितलंय की पृथ्वीवर संकटे वगैरे येतील आणि आर्थिक परिस्थिती ढासाळेल, याच्यावरनं तरी असं वाटतं की जशी आत्ता देशामध्ये परिस्थिती आहे त्याच्यावरनं त्याच्याशी काहीतरी संबंधित हा अशा प्रकारची भविष्यवाणी जी आहे ही या ठिकाणी भेंडवळच्या घटमांडणीमध्ये करण्यात आलेली आहे. तर हीच होती या वर्षीची भेंडवळची घटमांडणी. सर्वात आधी आपण आपल्या चॅनलवरती ही पोस्ट करतोय, चॅनलला आपला व्हिडिओ येतोय भेंडवळच्या घटमांडणीचा. तर ही भेंडवळची घटमांडणी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठनं बघताय, महाराष्ट्राच्या कुठल्या कोपऱ्यात कानाकोपऱ्यामधून बघताय, त्याचं तुमचं गाव, तुमचा जिल्हा सुद्धा त्या ठिकाणी मेन्शन करा, जेणेकरून आम्हाला सुद्धा कळेल की कुठनं कुठं लोक जे आहेत ही भेंडवळची घटमांडणी ही बघता आहेत. चला तर आता आपण भेटूया पुढील एका नवीन विषयासोबत, तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.
हे व्यवस्थित फ्रेम घे. पाऊस आणि पीक परिस्थिती थोडक्यात सांगा काय?
पावसाची परिस्थिती आहे सर्व साधारण आहे. पहिला महिना जो आहे तो कमी अधिक आहे, दुसरा महिना चांगला आहे, तिसरा महिना साधारण आहे आणि चौथा महिना भरपूर पाण्याचा आहे.
चंद्रम फ्रेम.
अवकाळी पाऊससुद्धा भरपूर आहे. पीक परिस्थिती एकूण साधारण ठीक आहे. काही भागात अतिवृष्टीमुळे नासाडी होईल, ज्या भागात अतिवृष्टी होणार नाही तिकडे पिकं चांगले येतील.
देशाची आर्थिक परिस्थिती कशी?
देशाची आर्थिक परिस्थिती जी आहे ती करंजी नसल्यामुळे देशाची आर्थिक परिस्थिती तणावाची राहील.
संरक्षण स्थितीबद्दल काय?
संरक्षण स्थिती ठीक राहील. संरक्षण खातं आपलं चांगलं आहे.
पृथ्वीवरही संकट दाखवलं आहे.
पृथ्वीवरील जे संकट आहेत ते अतिवृष्टीमुळे पृथ्वीचा काही भाग नष्ट होऊ शकतो किंवा युद्धाजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळेही सुद्धा होऊ शकतो. कारण पृथ्वी एकूण अनेक प्रकारे नैसर्गिक परिस्थितीमुळे, मानवीय परिस्थितीमुळे सुद्धा त्या पृथ्वीला त्रास होऊ शकतो.
सध्या आपल्या देशाचे शेजारच्या देशाशी तणावपूर्ण संबंध आहे, काय परिस्थिती निर्माण होऊ शकते?
हे जी परिस्थिती आहे आज तरी असं सांगता येईल की युद्ध होण्याची शक्यता नाही. तणाव राहील पण युद्ध होण्याची काही शक्यता नाही आहे.
राजा काय बोलतोय? राजा.
राजा खूप तणावात आहे. राजा अंटा पडलेला आहे, गादी नाही आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
गादीचा काय अर्थ निघतो महाराज, गादी नसल्यामुळे?
गादी ह्या आज पहिलाच प्रसंग आहे की गादी नाही आहे म्हणून राजा तरी गायब आहे.
त्याचा काय अर्थ? त्याचा अर्थ
त्याचा अर्थ आता सध्या काही सांगता येत नाही,
खुर्ची जाऊ शकते का राजाची? वाटू शकते, खुर्ची जाऊ शकते गादी म्हणजे आपण अर्थ
ते सांगता येत नाही,
म्हणजे राजाची गादी अनिश्चित आहे असं.
अनिश्चित आहे. राजा एकूण तणावात आहे.